जबाबदारी पडली आहे. उद्या लय बहिणी आपल्या अगदो होतल्या. माझे गाववाल्याला सरपंचाला हात जोडून विनंती आहे, लगानो ऐका रे एवढ्या बार. आज एपी फक्त दारूच्या व्यसनानं मरून गेलाय. उद्या दहा एपी जर मरायचं नसेल तर गावात ते दारू बंद करा. माझे सगळे गावाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. एपीला कुठला आजार नव्हता, एपी फक्त दारूच्या व्यसनात मरून गेलाय. एपीच्या मातीला हात लावून सगळ्यांनी शपथ घ्या, मी माझ्या गावातली दारू बंद करतो. आपल्या गावच्या सरपंचाचा आदर्श होऊ द्या, अकोल्याचा आदर्श सरपंच होऊ द्या. आपल्या शेजारचं मारापूर गाव आहे, त्या गावाचा सरपंच आदर्श झालाय. गावातली दारू त्या सरपंचाने बंद केली आहे. माझी एवढी हात जोडून सगळ्यांना कोपऱ्यापासून विनंती आहे, उद्या जर दुसरा एपी मरायचा नसेल तर गावातली दारू सगळी बंद करा. आणि आम्ही वाट बघतोय सर्व ते कुटुंब. आज दुपारपासून गावात एकही दारूचा थेंब कोण विकणार नाही.
काय तरी इथं एपीच्या मागे त्याचं मना असेल इकणार तुम्हाला आता सांगतो मी.
शपथ सांगतो.
आता माझा भाव गेलाय त्या इकणाऱ्याच्या घरातला इथं मडत जळत असेल तुम्हाला आता सांगतोय. मी जेलमध्ये जाऊन बसायला तयार आहे. मी इथं मडत जाळून जाणार आहे तुम्हाला आता सांगतोय एपीच्या माघारी.
गावकऱ्याला सगळ्या हात जोडून विनंती आहे, एवढ्या बार ऐका सगळेजण,
हा एकनाराच्या आता तुम्हाला सांगतोय, जर दारू विकायची नसेल नाही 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 माझा भाव डॉक्टरने मला गेले गेल्या सांगितलं दारू बाई मेलाय म्हणून.
सगळेजण ऐका एवढ्या बार हात जोडून सगळ्याला विनंती आहे.
त्याच्या घरातला माणूस इथं वळून मी जाईल सरपंचाला आता सांगतोय मी.
एपीला कुठला आजार नव्हता, फक्त दारू एपी दारू पिऊन गेलाय.
मी परवानगी काढून येणार आहे पोलीस स्टेशन मधनं. मी त्याचं मडही जाळून जाणार आहे त्या घरातलं कोणाचं पण. हा गावातली दारू बंद झालीच पाहिजे, तरच मातीला हात लावा, नाही जाऊ दे आमचं आम्ही करतो काय करायचं ते.
सगळ्याला हात जोडून आमची विनंती आहे. तुम्ही जाऊन मला हात जोडून विनंती आहे सगळ्याला, आज दुपारपासून दारू गावातली बंद होऊ द्या. एपी दारूमुळे मेलाय, दुसरं काय कारण नाही एपीला मरायचं. सगळ्याला हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे.
दुसरी गोष्ट, हे आजचं अनिल प्रल्हाद सर्वे झाले, ह्या गावातली आठ ते दहा जण अजून ह्या मार्गावर आहेत. मी काल नडगिरी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तिथं लिव्हरची टेस्ट करणारी तीन पेशंट आपल्या गावात होती. त्याचा स्कोर पाचशे एकोणीस आहे. तुम्हाला आज एक अनिल सरवते दिसतोय, उद्या दहा इकडं आपल्याला मसन वाटत मडे आणावं लागते वीस चाळीस वर्षाच्या पोरांची. जर तुम्ही निर्णय आज नाही घेतला तर आम्ही माती शिव देणार नाही आणि इथून कोणी हलणार नाही. आम्ही सगळ्या शाळेला, ग्रामपंचायतीला सगळ्यांना सांगतोय, तुम्ही महिला सगळे सोबत आहे का सांगा, तुम्ही पुरुष सगळे सोबत आहे का सांगा. आज दहा वाजता दहा वाजल्यापासून आपल्याला आपल्या गावातली एक थेंबाची सुद्धा दारू आपल्याला ह्या गावात कोणी विकली नाही पाहिजे.
गेल्या गेल्या सांगितलं दारू मेलाय म्हणून यांना कळत नाही का इकणार दारू का कशाला विचारा सरपंच.
एक थेंब जर दारू विकलेली दिसली आम्हाला तर ह्या गावात खूप आक्रस्ताळपणा येईल.
हा त्याला एवढा आजार आहे तरी सांगितलं नाही घरच्यांना, यांना कळत नाही का?
कारण ही हे गोर गरीब गोर गरीब संसारांचं वाटोळं चाललंय.
एकदा माणूस गेल्यावर परत खायला गेला दारू पिते तुम्ही. हा?
कितीतरी विधवा बाया व्हायला लागल्या त्या, त्यांचा संसार उद्ध्वस्त व्हायला लागले त्या. आज जर हा निर्णय नाही झाला तर आम्ही माती शिव देणार नाही आणि हे सगळं होऊ देणार नाही. ही शेवटचा निर्णय तुम्हाला सांगतो. आम्ही आम्ही अजून मडी बघू इच्छित नाही तरुण तरुण पोरांची.
अहो, सरपंच निर्णय घेईल, आपलं दारू सोडण्याचा सरपंच निर्णय घेईल.
नाही,
बाप गावकऱ्यांना विनंती करतो, अनेक वेळा आम्ही प्रयत्न केला, गावाने काय लोकांनी साथ दिली, काय दिली नाही. अनेक समाज सर्व धर्म समभाव, गोरगरिबाची पोरं दारू पिऊन बाद व्हायला लागली ती. तुम्ही गावकरी माझ्या पाठीमागे या. आजच्यापासून दारू बंद म्हणजे बंद.
आज दहा वाजल्यापासून
बाबा भुगा पाड कुठे दारू विकणाराचा. तुम्ही गावकऱ्यांनी फक्त थांब जरा तू.
बापू सगळी पाठी भाव गेला माझा दारू पुढं.
सर्व धर्म समभाव एक आदर्श घेऊया आणि गावात दारू बंद करूया, गाव सुजवल बनवूया. तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीमागे या. मी पुढे झालो का तुम्ही बंद करताय तसं होऊ देऊ नका. सर्वांनी मदत करा. दारू आजच्यापासून बंद म्हणजे बंद. कोणता मायचा ला यायचा देऊ दे, बंद म्हणजे बंदच.
मी उपसरपंच ह्या नात्यानं सांगू शकतो, आज बारा वाजल्यापासून दारू बंद म्हणजे बंद.
आणि दारू बंद, दारू बंद म्हणजे बंद. कुठं आहे ती ते ह्याचं पोरग सतुझ सतुझ पोरग कुठं आहे?
महेंद्र महेंद्र कुठे आहे?
हे जे दारू विकते त्यांनी सुद्धा येऊन तिथे
हा बंद म्हणजे बंद. तुला हात
आजपासून
शपथ खाई, बाबा आजपासून आम्ही विकत नाही.
जोडतो, माझा वैयक्तिक तुझा माझा दुश्मन नाही. दोघांचं बी त्या शिंदेवाल्याला बी सांगतो, बरगावला येऊन घोडा लावा लागला गावाला इथं दारू विकून.
नाही, गावाच्या चांगल्यासाठी निर्णय घ्यायचा आपल्याला. हा, खूप वाईट चाललेलं आहे.
तुम्ही गाव खाट राहावा. जगो पाटील तुमच्या पुढे असेल, काळजी करू नका.
आणि प्यायचं हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, दारूत काय नाही,
बंद म्हणजे बंद. आणि पिऊन दारू पिऊन जर गावात जर असा सपक द्या दारू पिणाऱ्याला सुद्धा.
दारूत काय सुद्धा नाही. थांबा सांगतो तुम्हाला, साठ रुपये लिटर दूध आहे, हजार रुपये लिटर दारू आहे. तुम्ही